भेटत असेल की त्याच्यावरती पेंटिंग केली जात आहे. खूप सारे डिझाईन बनवले जात आहेत. बॉक्स तयार केलेत, त्याच्यामध्ये खूप साऱ्या अशा वस्तू टाकल्या आहेत. घास वगैरे आहे, लाकडी वगैरे आहेत, दोरी वगैरे आहे. आणि असे आणि ह्या साईडला तुम्हाला दाखवतो, हे बघा, भारी भारी भारी, एक नंबर. हे बघा, ह्या साईडला तुम्हाला बघायला भेटत असेल की आपली कंपास पेटी, कंपास पेटीमध्ये जुन्या ज्या वस्तू तुम्ही बघितल्या असेल त्या तयार केल्या गेल्या आहेत. तिकडे कंपास पेन तयार केले गेले आहेत त्या खूप भारी म्हणजे खूप भारी. आता इकडे शेवट होणार आहे आणि सगळे डिझाईन तुम्हाला. तर नमस्कार मंडळी, मी साहिल तुमचे स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपला खूप दिवसांनी व्हिडिओ येणार आहे. तर मी आलो आहे आता Mumbai मध्येच आहे आणि मी आलो Kala ghoda festival बघायला. Mumbai मध्ये आता Kala ghoda festival चालू झालं आहे एकतीस जानेवारीपासून ते आठ जाने फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. आठ दिवसासाठी ठेवलं गेलं आहे Kala ghoda festival आणि ते बघण्यासाठी माझ्यासोबत आहे सूरज आणि तुम्हाला आम्ही दोघंही फिरणार आहोत. तुम्हाला दाखवणार आहोत Kala ghoda festival Mumbai मध्ये कसं आहे, कसं डेकोरेशन केलं गेलं आहे, कसं नियोजन आयोजन तिकडचं आहे, सगळं काही तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या व्हिडिओमध्ये नवीन येणार असाल तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. भाऊ, तू काय बोलशील आजचं Kala ghoda festival बघायला आलास, तू काय सांगशील?
देखते हैं ना भाई आगे का क्या है क्या नहीं, अभी तो अंदर गए नहीं है, अंदर जाके देखते हैं क्या माहौल है, फिर उसके बाद बताते हैं, रिव्यू देते हैं क्या है क्या नहीं.
आम्ही जवळजवळ थोडं दोन तीन मिनिटाच्या अंतरावर बाईक पार्किंग केले, कारण की ह्या साईडला पार्किंगची व्यवस्था नाही आहे. Mumbai विद्यापीठ ह्याचं आहे, त्यासमोरच पार्किंग केले आणि आता आम्ही चाललो Kala ghoda festival. तुम्हाला समोरचं दाखवतो माझ्या परिसर. ह्या साईडला तुम्हाला गर्दी वगैरे बघायला भेटली असेल आणि अजून तुम्हाला पुढे दाखवतो. या साईडला सगळे स्टॉल वगैरे लागले खाण्यापिण्यासाठी वगैरे, खूप सारे स्टॉल आहेत इकडे समोर. आता आपण जाऊया मेन गेटकडे आणि या साईडला तुम्हाला पोलीस वगैरे बघायला भेटत असेल. सुरक्षा वगैरे खूप मोठ्या प्रमाणात आहे ह्या साईडला. आणि ह्या साईडला समोर पुढे गेलात ना की एवढी गर्दी कशासाठी थांबले तर तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो मी. ह्या साईडला जी गर्दी तुम्हाला बघायला भेटते तिथे समोर क्यू आर कोड आहे. इकडे तुम्ही आला तर तुम्हाला पहिला रजिस्ट्रेशन करायला लागतं. रजिस्ट्रेशन करून मग तुम्ही आतमध्ये जाऊ शकता. क्यू आर कोड स्कॅन करायचा, रजिस्ट्रेशन करून तुम्ही आतमध्ये जायचं, असं इकडचा नियम आहे. ते तुम्हाला क्यू आर कोड दाखवतोय मी. हे क्यू आर कोड असतात, ते स्कॅन करून तुम्ही रजिस्ट्रेशन करायचं. आत्ता आपण जाऊया आतमध्ये. समोर तुम्हाला गर्दी बघायला भेटत असेल. आता आपण चेक करूया. आत्ता मी बरोबर आतमध्ये आलो आणि ह्या साईडला तुम्हाला बघायला भेटत असेल काला घोडा आणि समोर इकडे फेस्टिवल लागलं, ह्या साईडलाही लागलं आहे. सगळीकडे तुम्हाला फिरवणार आहे मी. या साईडला जो पडदा मारलेला तुम्हाला दिसतो ना पूर्ण गोल, त्यामध्ये पूर्ण सगळे छोटे छोटे स्टॉल लागले, जे हाताने बनवलेल्या वस्तू आहेत त्या इकडे विकल्या जातात. आणि हे सगळं तुम्हाला बघायला भेटत असेल. खूप भारी भारी वस्तू इकडे आहेत, विकण्यासाठी आहे, तुम्ही खरेदी करू शकता.
मेटल का है.
आणि पुढे जे स्टॉल लागलेत ना तिकडे कपडे असतील, बॅग असतील, डिझायनर वस्तू असतील, खूप सारे हे सगळे स्टॉल आहेत लागलेले, ते तुम्ही खरेदी करू शकता. थोडे प्राईज वगैरे जास्त आहे, कारण की प्राईज जास्त असल्याचं कारण की ह्या सगळ्या वस्तू हाताने बनवल्या आहेत, त्यामुळे जरा प्राईज जास्त आहे.
ह्या साईडला तुम्हाला मी समोर दाखवतो, हे पेंटिंग वगैरे आहेत. आणि ह्या साईडला पण हे सगळं हाताने बनवलेलं आहेत.
थोड़ा नजदीक से बनाना
अजून आपण पुढे पुढे जाऊया, जेवढं होईल तेवढं तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन व्हिडिओमध्ये. हे पण बघा कसं बनवलं, पेंटिंग वगैरे खूप भारी भारी पेंटिंग आहेत. ह्या साईडला बघा बॅग वगैरे डिझाईन केलेल्या सर्व बॅग आहेत. अजून थोडं पुढे जाऊया आपण. खूप आज संडे असल्यामुळे जरा तुम्हाला गर्दी बघायला भेटत असेल. अजून आठ तारखेपर्यंत हे आहे. सगळे छोटे छोटे स्टॉल सगळे लागले. तर सूरज भाऊला आपण घेऊन फिरतोय. सूरज भाऊ, काय सांगशील तू, कसं वाटतंय बघायला?
बढ़िया है यार, अच्छा है, बट बहुत एक्सपेंसिव है.
कारण आम्ही गेल्या वर्षी पण आलो होतो आणि डायरेक्ट आता ह्या वर्षी आलो. एक वर्ष आम्ही मध्ये नाही, गेल्या वर्षीच्या अगोदर आलो होतो एक वर्ष, आणि आता डायरेक्ट आलो. तर सूरज भाऊला आपण घेऊन आलो फिरण्यासाठी. तर पुढे जाऊन तुम्हाला मी अजून भरपूर काय काय दाखवतो. तुम्हाला जे आपल्या व्हिडिओमध्ये बघायला भेटते ते काला घोडाचा स्टॅच्यू आहे आणि त्याच्या बाजूलाच संपूर्ण फेस्टिवल भरला गेला आहे. आणि तुम्हाला मी समोर अजून जाऊन दाखवतो, जो मेन गेट तयार केला आहे. हा आहे काला घोडा आर्ट्स फेस्टिवलचा मेन गेट. इथून तुम्हाला आतमध्ये गेला की खूप सारे डिझाईन बनवलेले बघायला भेटतील, खूप सारे आर्ट्स तुम्हाला बघायला भेटतील. आणि मी तुम्हाला व्हिडिओमध्ये ते दाखवणार आहे संपूर्ण आतमध्ये जाऊन. जेवढं होईल तेवढं मी शॉर्टकटमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन, जास्त खूप मोठी व्हिडिओ करणार नाही. आणि ह्या साईडला पण तुम्हाला छोटे छोटे स्टॉल लागलेले बघायला भेटत असतील. आणि ह्या साईडला बघा खूप सारे डिझाईन आणि खूप सारे स्टॉल इकडे लागले. तुम्ही येऊन खरेदी करू शकता, खूप भारी भारी वस्तू आहेत. आपण थोडं अजून पुढे जाऊया. अजून पुढे गेल्यावर तुम्हाला मी दाखवतो खूप साऱ्या. ह्या साईडला पण थोडं हल आपण जेवढं जागा भेटेल तेवढं सटकून पुढे जाऊया आणि बघूया पुढे जाऊन काय काय आहे इकडे. आपण थोडं पुढे जाऊया. ह्या साईडला तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, ह्या साईडला आहे ना, हे काहीतरी वेगळंच बघायला भेटतंय. मला पण हे नेमके काय समजलं नाही, आतनं कसं डिझाईन केलंय, काय केलंय. सगळेजण बघतायत. आणि ह्या साईडला बघा, एक क्यू आर कोड लावलाय. तुम्ही क्यू आर कोड स्कॅन केलात ना तर तुम्हाला फोनमध्ये जे काय आहे ना ते दाखवतील. मी सूरजच्या फोनमध्ये तुम्हाला दाखवतो. स्कॅन केल्यानंतर काय दिसतं त्यामध्ये. सूरज जरा फोन दाखव इकडे. हा क्यू आर कोड स्कॅन करा. सगळेजण स्कॅन करतात. सूरजच्या फोनमध्ये तुम्हाला मी दाखवतो, सूरज आपल्याला दाखवतोय. हे स्कॅन करून तुम्ही अशा प्रकारे बघू शकता आणि तुम्ही खरेदी करू शकता घरी लावण्यासाठी. ऑल प्रिंट ऑल घरी लावण्यासाठी हे सगळं आहे. अं, खूप कॉस्टली आहे पण खूप भारी आहे.
कितना महंगा महंगा है, फोर्टी सिक्स.
तर आपण जाऊया आता तिकडे पुढे अजून. ह्यास आणि तुम्हाला ह्या साईडला बघायला भेटत असेल आपल्या व्हिडिओमध्ये, ह्या साईडला छोटे छोटे घर तयार केले एकामेकावरती, त्याचा रचना केली आहे आणि त्याच्यावरती डिझायनिंगचं काम चालू आहे. तुम्हाला ह्या साईडला बघायला भेटत असेल की त्याच्यावरती पेंटिंग केली जात आहे, खूप सारे डिझाईन बनवले जात आहेत. खूप भारी वाटतंय बघायला. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये एवढं खास वाटत नसेल, पण तुम्ही बघाल ना की खूप खूप म्हणजे मेहनत असते याच्यामागे. हे पूर्ण खूप भारी वाटतंय बघायला असं. आणि ह्या साईडला पण बघाल ना पबजीचं काहीतरी तयार केलंय. ह्या साईडला लुडोसाठी वगैरे आहे, परत भोवरा वगैरे आहे, पबजीचं सगळं दाखवलं आहे, खूप भारी आहे. आणि ह्या साईडला एस टी डी बूथ, तिथे सगळेजण आतमध्ये जाऊन फोन उचलून फोटो काढतायत.
जाने के लिए लाइन लगी हुई है, शायद तू भी लाइन में खड़ा रहना।
आपण अजून पुढे जाऊया थोडं. ह्या साईडला प्लास्टिकच्या बॉटलपासून आणि लोखंडापासून कोलबी कोलबी तयार केली की काय. अजून आपण पुढे जाऊया. हे काहीतरी माणसासारख्या माणसाला काहीतरी तयार केलं तिकडे, तुम्हाला दाखवतो मी काय नेमके तयार केलंय. अं, या साईडला तुम्हाला फ्युचर आणि पास्टमध्ये जसं दाखवलं गेलं आहे. समोर हे बघा, तुम्हाला खूप भारी वाटतंय बघायला. आणि ह्या साईडलाही तुम्ही बघत असाल की आठ दिवसासाठी हे पूर्ण आठ दिवसासाठी आहे. आणि ह्या साईडला घड्याळ वगैरे आहे. हे पूर्ण संपूर्ण पूर्ण पूर्ण सगळीकडे स्टॉल वगैरे आहेत आणि खूप सारे डिझाईन हाताने बनवल्या गेलेल्या डिझाईन इथं ठेवल्या गेल्या आहेत आणि बनवल्या गेल्या आहेत. आज संडे आहे त्यामुळे थोडीफार तुम्हाला गर्दी बघायला भेटते असेल. तुम्हाला मी नक्की सांगेन की तुम्ही नक्की येऊन इकडे व्हिजिट करा, खूप भारी वाटतं. संध्याकाळी या जरा सहा सातच्या दरम्यान. ह्या साईडला पण जे एस टी डी बूथ असेल ते ठेवलेले आहेत आणि सगळे जाऊन त्याच्याशी फोन लावून फोटो वगैरे काढतायत. आणि ह्या साईडला एक हत्ती तयार केला गेला आहे, हा पण हातानेच तयार केला गेला आहे. म्हणजे खूप खूप साऱ्या डिझाईन तुम्हाला बघायला भेटत असतील आणि खूप म्हणजे खूप भारी वाटतंय. तर तुम्हाला मी नक्की सर्वांना सांगेन की एकदा या संध्याकाळी सहा सातला लाईट लागल्यानंतर अजून खूप भारी वाटतं. एकदा तरी नक्की विजिट करा तुम्ही Kala ghoda festival. हे असणार आहे आठ तारखेपर्यंत, तुम्ही नक्की येऊ शकता आठ तारखेपर्यंत. ह्या साईडला एक खूप सारे छोटे छोटे स्टॉल आहेत आणि हे साईडला एक काचाचे असे बाउल, काचाचे बॉक्स तयार केलेत, त्याच्यामध्ये खूप साऱ्या अशा वस्तू टाकल्या आहेत. घास वगैरे आहे, लाकडी वगैरे आहेत, दोरी वगैरे आहे आणि असे बॉक्स तयार केलेत काचेचे. आणि या साईडला बॉटल तयार केले आहेत. हे साईड छोटे छोटे स्टॉल आहेत.
ये जो अच्छा अच्छा स्पॉट है वो दिखाई नहीं रहा अभी, ऐसी सब वीडियो
तुम्हाला मी काचेचे बॉक्स दाखवतो कसे आहेत.
हे काचेचे बॉक्स तुम्हाला बघायला भेटत असेल की त्यामध्ये खूप साऱ्या वस्तू ठेवल्या गेल्या आहेत. हे मिरर टाईप पण केलं आहे, त्यामध्ये तुम्हाला बघू शकता, पण आम्ही दिसत नाहीत कुठे.
हम लोग की शक्ल नहीं दिख रही है, दिख रहा है क्या?
असे खूप भारी भारी डिझाईन तयार केल्या आहेत हाताने बनवलेल्या. आणि ह्या साईडला तुम्हाला दाखवतो, हे बघा, भारी भारी भारी, एक नंबर. हे सगळं बनवण्यासाठी खूप मेहनत असते ह्या लोकांची, ज्यांनी हे सगळं ऑर्गनाईज केलंय त्यांची खूप मेहनत आहे. ह्या साईडला बसायला वगैरे खूप आहे. हे काय आहे, ह्या साईडला पण घोडा वगैरे आहे. भारी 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 घोडा मस्त. तुम्हाला खूप सारे डिझाईन आहेत. खूप लहान लहान मुलांना घेऊन या, फॅमिली मुलांना सगळ्यांना घेऊन या, खूप मस्त फोटो वगैरे काढू शकता. ह्या साईडला पण खूप सारे कपड्यांचे डिझाईन वगैरे आहे. खूप भारी आहे. तुमच्या फॅमिलीला, तुमच्या लहान मुलांना सर्वांना घेऊन या, त्यांना खूप आवडेल kala ghoda festival. आठ तारखेपर्यंत असणार आहे. नक्की तुम्ही एकदा तरी विजिट करा ह्या kala ghoda festivalसाठी. तुम्हाला मी एवढंच सांगू शकतो. आता पुढं इकडे एंड होईल, कारण की पुढे जास्त काय आहे नाही, आता पुढं जाऊन एंड होणार आहे. ह्या साईडला तुम्हाला बघायला असेल की शेअर टॅक्सी जी Mumbai मध्ये चालते तिचंही डेकोरेशन इथे करण्यात आलं आहे, हाताने बनवण्यात आलं आहे. सगळेजण त्यासोबत फोटो वगैरे काढतायत. खूप खूप भारी इकडे आर्ट्स दाखवला गेला आहे आणि त्यांची कला सादर केली गेली आहे. सर्वजण येऊन मस्त खूप मजे म्हणजे फोटो वगैरे काढतायत, आठवणी जमा करून ठेवतायत. तुम्हाला अजून थोडं पुढे घेऊन जातो. आणि ह्या साईडला हे बघा, ह्या साईडला तुम्हाला बघायला भेटत असेल की आपली कंपास पेटी, कंपास पेटीमध्ये जुन्या ज्या वस्तू तुम्ही बघितल्या असेल त्या तयार केल्या गेल्या तिकडे कंपास पेटीमध्ये. खूप भारी आहे रे सूरज, ते लागेल जाते थोडासा. आता या साईडला पण छोटे छोटे स्टॉल आहेत आणि मला वाटतं समोर एंडिंग पॉईंट आहे आणि इकडे एंड होणार आहे. तर तुम्हाला अजून एक समोर दाखवतो. या साईडला पण बघा, या साईडला पण कसे डिझाईन तयार केले गेले आहेत त्या खूप भारी म्हणजे खूप भारी. आता इकडे शेवट होणार आहे आणि हे सगळे डिझाईन तुम्हाला मी दाखवतो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ आवडली तर नक्की तुम्ही लाईक करा आपल्या व्हिडिओला आणि कमेंट नक्की करा. खूप भारी वाटतं हे. खूप सारे डिझाईन तुम्हाला बघायला भेटले असतील आणि खूप सारे स्टॉल आहेत. तुम्ही एकदा येऊन विजिट करा, तुम्ही या विजिट केल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. हा इकडे एंड झाला आहे, आता आपण रिटर्न जाणार आहोत. आता आपण जाऊया रिटर्न. Kala ghoda festival मधून आम्ही आता बाहेर आलोय आणि माझ्यासोबत आहे सूरज. सूरज, तुला कसं वाटलं kala ghoda festival? तेरे को कैसे लगा? मतलब दो साल के बाद हम लोग आए देखने के लिए.
बढ़िया लगा यार साहिल, मस्त था, अच्छी जगह है भाई, घूमने आओ सब लोग, मैं तो यही बोलूंगा। अच्छा था आज संडे, मस्त मन गया ये दोनों भाई, दोनों भाई, दोनों
आज संडेला आम्हाला दोघांनाही सुट्टी होती आणि आम्ही बोलतो संडेचा काय प्लॅन करणार. सकाळी आम्ही खेळायला गेलो होतो आणि खेळून आल्यानंतर मग बोललो की नाही, आज जाऊया फिरायला. आणि Kala ghoda festival आम्हाला समजलं की चालू झालं म्हणून मग आम्ही आलो दोघं, सूरज आणि मी. सूरज, मजा आली की नाही?
बढ़िया, एक नंबर यार, सही में अच्छी जगह है, आओ घूमने आओ भाई सब लोग। मैं तो यही बोलूँगा, अच्छी जगह है घूमने के लिए, ठीक ठाक है।
तर जवळजवळ आम्ही एक तास आतमध्ये फिरत होतो Kala ghoda festival आणि आत्ता बाहेर आलो. आपल्या बाईक पार्किंग केली, तिकडे आम्ही चाललो आता. तर आता व्हिडिओचा करणार आहे एंड. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटली तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि असंच आपल्या व्हिडिओला सपोर्ट करत राहा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.